भारत देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरे करतोय, मात्र आजही रायगडच्या पेण तालुक्यातील मुंगोशी बौद्धवाडीसारख्या गावाला रस्त्यासाठी पराकोटीचा संघर्ष करावा लागतोय. या गावाला हक्काचा रस्ताच नाही, ही मोठी शोकांतिका आहे. पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष या गावाला रस्ता मिळावा यासाठी ग्रामस्थांनी शासन दरबारी चपला झिजवल्या, पण रस्ता काही मार्गी लागलाच नाही. रस्त्याअभावी गावकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. येथील विद्यार्थी, गर्भवती महिला, रुग्ण व वयोवृद्ध ग्रामस्थ यांना दैनंदिन काट्याकुट्याची व खडतर वाट तुडवत यावे जावे लागते. पावसाळ्यात तर ग्रामस्थांची मोठी फरफट होते. सर्प व कीटक यापासून त्यांच्या जीवाला धोका जाणवतोय. रस्त्याअभावी येथील मुले शिक्षणासाठी आई वडिलांपासून दूर घर सोडून इतरत्र राहत आहेत. या गावातील घरापर्यंत रस्त्याची सुविधा नसल्याने मुख्य मुंगोशी गावापर्यंत येण्यासाठी येथील रुग्ण व गर्भवती महिलांना झोडीतून आणण्याची नामुष्की ओढवते. रस्त्यासाठी अनेकदा लढे, आंदोलन, उपोषण झाली, मात्र रस्त्याच्या प्रश्नावर तालुका व जिल्हा प्रशासन उदासीन असल्याचंच दिसून आलंय. रस्त्याअभावी मुंगोशी बौद्धवाडीतील ग्रामस्थांना अनेक अडचणी व संकटांना सामोरे जावं लागते. अशावेळी रिपब्लिकन सेनेने रस्त्याच्या प्रश्नावर व्यापक स्वरूपाचा लढा उभारलाय. अखेर अनेक प्रयत्नांती भूमी अभिलेख विभागाकडून रस्त्याच्या अनुषंगाने जागेची मोजणी करण्यात आली. लवकरात लवकर रस्त्याला निधी मिळून गावकऱ्यांना सुरक्षित व सुखकर प्रवासासाठी रस्ता मिळावा अशी मागणी जोर धरते. जर रस्त्याचा प्रश्न जलद गतीने सुटला नाही तर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मोठं जनआंदोलन छेडले जाईल असा इशारा पदाधिकाऱ्यांनी व ग्रामस्थांनी दिलाय.
रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. जय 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 भीम, जय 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 भीम.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुंगोशी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुंगोशी बौद्धवाडीला रस्ता, मुंगोशी बौद्धवाडीला रस्ता.
माझं नाव नरेश गोविंद भोजने, तालुका पेण, जिल्हा रायगड, मुक्काम मुंगोशी. आज ज्या गावाचा वाटेचा सर्वे चालला आहे, रस्त्याचा सर्वे चालला आहे, त्या गावचा मी रहिवासी आहे. आज जर बघायला गेलं तर आज हा मे महिना आहे आणि येणारा जून महिना म्हणजे पावसाचा महिना हा आमच्यासाठी अतिशय कष्टदायी ठरणार आहे. कारण की या ठिकाणी आज जो रस्ता आपण बघतोय या रस्त्याचा नुसता सर्वे झालेला आहे किंवा आज मो मोजमापीसाठी आले आहेत, परंतु आज आमच्या सात पिढ्या गेल्या हा रस्त्याचं मोजमाप होत नव्हतं किंवा या रस्त्याची विल्हेवाट लावल्या जात नव्हती. परंतु आज रिपब्लिकन सेनेमार्फत आदरणीय ठाकूर मॅडम आणि त्यांचे सहकारी यांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळं या रस्त्याचं आज मोजमाप तरी मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. परंतु सांगायची बाब अशी की पावसाळा जवळ येत असताना देखील हा रस्ता केव्हाच व्हायला पाहिजे होता, परंतु झालेला नाही. त्याच्यातून होतं काय, आजूबाजूला शेती ही कंप्लीट शेती वाढलेली असते आणि ह्या रस्त्याच्या आजूबाजूला जी काही झाडं झुडपं आहेत ती अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली असतात आणि मग त्या झाडाझुडपातून आमची मुलं शाळेला जर जायची असतील तर एक तर मुंगोशी गावाकडे प्रस्थान करावं लागतं त्या मुलांना किंवा ह्या बेलवडे गावाकडे प्रस्थान करावं लागतं. मुंगोशी गावाकडून पण आम्हाला रस्ता नाही आहे आणि बेलवडे गावाकडून पण रस्ता नाही आहे, त्यामुळे मुलांचे इतके हाल होतात. आज जर तो रस्ता पूर्ण सर्वे करून बघितला तर त्याच्यात खाच खळगे आहे, जुना रस्ता आहे आणि त्याच्यातून मुलांना पडण्याची भीती आहे. तिथे असणारे साप, विंचू असे श्वापदापासून मोठ्या प्रमाणावर भीती आहे. कुठल्याही प्रकारचा ॲम्ब्युलन्सचा सहकार्य नाही, कुठल्याही प्रकारचा गावातून रस्त्याचं सहकार्य नाही आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात जी मानवी हक्काची पायमल्ली होते त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं शासनाचं दुर्लक्ष आहे. आणि शासन हे जे काय आमच्यासाठी करत आहे तर त्या माध्यमातून जेवढं लवकरात लवकर होईल तेवढ्यावरच आमची मानवतेची हानी कमी होणार आहे. आज मानवांना जे दुःख आहे या रस्त्यात या गावात राहणारी जी लोकं आहेत त्यांची शाळेच्या मुलांची संख्या कमी झालेली आहे. का तर ही मुलं इथं राहिली तर त्यांना शाळेला जाताच येत नाही आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजूला शेती आहे, शेतीच्या बाजूला जे बांध घातले जातात आपली शेती वाचवण्याकरिता ते शेतकरी मोठ्या प्रमाणात बांध घालतात आणि जो रस्ता आहे तोही अडवला जातो आणि त्यामुळे लोकांना शाळेपासून किंवा दवाखान्यापासून किंवा इतर सुविधांपासून मोठ्या प्रमाणात वंचित राहावं लागतं आहे. आणि अशा पद्धतीने गावची आत्ताची विल्हेवाट नाही आहे तर आमच्या जवळजवळ सात पिढ्या हे सगळं भोगत आलेल्या आहेत. परंतु आजच्या घडीला जे आनंदराज आंबेडकर साहेब यांची रिपब्लिकन सेना आणि आदरणीय ठाकूर मॅडम, आदरणीय त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन ज्या मोठ्या प्रमाणात सहकार्य करतायत आणि आत्ताच आमच्या पुढे जे साहेब बोलून गेले की आता तर नुसता हा मोजमापीचाच प्रस्ताव आहे, परंतु यापुढे जर रस्ता झाला नाही तर त्यापुढे देखील ते आंदोलन करून ह्या रस्त्याची पुन्हा एक विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि हा रस्ता आम्हाला हव्या त्या पद्धतीने बनवून देण्याचा प्रयत्न करत आहेत.
माझं नाव माझं नाव रामबिरू भोजने, राहणार मुंगोशी बौद्धवाडा. आज किती वर्षे स जवळ स्वतंत्र व पंच्याहत्तर, माझाच वय आता ऐंशी वयत आला, तरी आज उद्या करतो रस्ता होतो आहे असा सांगण्यात येतो आहे. बरेच दोन तीन वेळेला सँक्शनचा रस रस्ता झालेला, तो कसा नामंजूर झाला वापस. तर असे मधले लोक काहीतरी गडबड करतात आणि या रस्त्याचा काम होत नाही. तरी आपण जो आत्ता जो घेतलेला निर्णय आहे हा यशस्वी करा, हीच माझी विनंती सर्वांना.
अ, स- मी सौ अश्विनी ठाकूर, रिपब्लिकन सेना रायगड जिल्हा अध्यक्ष. तर आत्ताची परिस्थिती तुम्ही बघत आहात. आता इथे समोर तुम्हाला मागच्या बाजूला रस्त्याची परिस्थिती दिसत आहे. तर अजून आज अ, त्यांची सरकारकडून माणसं रस्ता मोजणीसाठी आलेली आहेत, पण जर पुढे काही झालं नाही तर आम्ही परत एकदा आंदोलन छेडणार आणि जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आंदोलन होत राहणार. पण मायबाप सरकारने ह्याकडे जरा लक्ष द्यावे. तुम्ही पाठीमागं बघू शकताय रस्त्याची काय अवस्था आहे आणि गावकरी कसे येतात.
आम्ही इथं कित्येक वर्षे आमचे सासरे मरून गेले, आज सासरे आज सासरे एवढे तहसीलदारला फिरले, त्यांच्या चपला त्यावेळेला झिजल्या ते स्वतः म्हणत होते, तरी आमची बौद्धवाड्याची कुणी दाद घेतली गेली नाही. त्याच्यानंतर आज वीस पंचवीस वर्षे माझा स्वतःचा धीर धावतोय. मुंबईवरून धीर येतात आमचे, जेव्हा फोन करू त्या त्या वेळेला हजर असतात. मिटिंगी लावल्या गावात, गाववाल्यांना बसवले, तरीसुद्धा आमची कोण दखल घ्यायला तयार नाही. आता काही दिवसामध्ये आमच्या गावामध्ये आमच्या दोन नंदा वारल्या अचानक, एक दीर वारला, कुठेच हलवायला भेटलं नाही. आमची एक मुलगी डिलिव्हरी झाली. एवढे हाल होतात. शेवटी रस्त्या नाही ह्याच्याबाबत आमची मुलं शाळेच्या बाहेर टाकली आम्ही गावाबाहेर. काय मुलं मानगावला आहेत, काय तिकडं अजून पुढे आहेत. पहिलीपासून जर मुलं शाळेत टाकली तर आमच्याजवळ कोण राहिला? आम्हाला त्यांच्या मुलाला आवाज द्यायसारखा मूल घरामध्ये नाही. आमचं एवढा हाल वनवास आहेत, आम्ही भोगतोच, पण आमच्या मुलांना नको. अशा करता आम्ही आता हा पाऊल उचलला. तहसीलदारला मध्ये जाऊन भेटलो. कित्येक वेळा आज पाच सहा महिने आम्ही तहसीलदारला खेपा घातल्या, तरी अजूनसुद्धा कोण आमची दाद घेत नव्हत्या. ह्या अश्विनी ताई, हे भाऊ गायकवाड पालीवरून आले, ह्या आमची घरी येऊन शानी ताई आमची बातमी घेतली. काय बातमी टी व्हीला दिली, काय पेपरला दिली. तिथून जरा ह्या रस्त्याची हालचाली चालू झाली. तर आम्हाला आज वाटला मोजणी येते तर आज फत्ते काम होऊन जाईल, आमची मुलं बाला आमच्या जवळ येतील. काही मुलं आमच्या कामानिमित्ताने बाहेर पडली, गावामध्ये माणसं नाही राहिली. आम्ही एक एक घराला दोन दोन तीन तीन माणसं, याच्यात जर कोण आजारी झाला काय झाला, ह्या वाटा अशा रात्रीची कुठं जाण्याची दख अशी स्वतःला वाटत नाही का घरातून बाहेर निघावं म्हणून. आणि घराच्या बाहेर जरी पडलं असलो तर सहाच्या आत घरात यावं लागतं आम्हाला, का तर ही रस्ता व्यवस्थित नाही. काय करणार आता ह्याच्या पुढं?